आपण गॅस पेटवू. टोप ठेवलाय गरम करायला. हे टोप ठेवलं, तेल गरम करायला ठेवते. तेल गरम करायला ठेवलं आहे. आता बिरड्याला लागणारे साहित्य. हा बिरडा आहे, आमच्या भाषेत बिरडा बोलतात, तुम्ही काय बोलता माहीत नाही. हे मोड आलेला बिरडा आहे, निवडला आहे, धुतला आहे. 2 दिवस त्याला मोड यायला ठेवायला लागते, तेव्हा ते मोड येतात. गावठी बिरडा आहे तो. हा बिरडा, हा शिरोला, हा कांदा, टोमॅटो, अद्रक लसणाची पेस्ट आणि ही कोथिंबीर, हा मसाला, हळद आणि हा जिरा. झाला. मग आपण रेसिपीला सुरू करू. त्याच्यात आपण जिरा टाकायचा आणि मग कढीपत्ता टाकायचा. गॅस कमी करते. हा कांदा टाकायचा, गॅस फास्ट करते. कांदा टाकला, हा टोमॅटो टाकला आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकली. आणि आता चांगला शिजून द्यायचा. बघा, आता कांदा आपला लाल झाला आहे. जरा टोमॅटो पण जरा शिजला आहे. हळद टाकायची. हा थोडा मसाला टाक. जरा मसाला शिजून द्यायचा, त्याच्यात लगेच नाही टाकायचा. जरा शिजला ना मग ते मसाला अजून टेस्ट लागते शिजल्यावर. हे थोडं पाणी टाकायचं त्याच्यात, मग मसाला शिजतो. हे बघा. आता याच्यात आपण यो बिरडा टाकायचा. हा गावठी बिरडा आहे. कोणी वाल बोलते, कोणी पावटा बोलते, कोणी बिरडा बोलते, अनेक प्रकारची याची नावं असतात. कोणी काय काय बोलते काय माहीत, पण आम्ही याला बिरडा बोलतो, वालाचा बिरडा. आता हे टाकून द्यायचं याच्यात.
आणि हे शिरोळे टाकायचे त्याच्यात. हे मी असे कापलेत. तुम्हाला बारीक कापायचे असेल तर बारीक कापू शकता, मोठे कापायचे असेल तर मोठे कापू शकता. हे बघा, हे मी मोठे ठेवले आहेत. ते कसे शिजल्याच्या नंतर त्याचा पाणी होतो, ते दिसत नाही आपल्याला बारीक ठेवल्यावर, म्हणून मी मोठे ठेवलेत जरा. आता त्याच्यावरती पाणी ठेवायचं 5 मिनिटे. पाणी ठेवल्याच्या नंतर मग खोलून बघायचं आणि मग हा गरम पाणी झालेला त्याच्यातच ओतायचा बिरड्यामध्ये. आणि मग बिरडा झाल्याच्या नंतर आपला खोबऱ्याचं वाटण. आता झाकण काढून बघू आपण कसं झालंय. बघा तुम्ही, वरती पाणी ठेवलेलं ना, खाली पाणी झालंय बघा. आता हे पाणी आपण याच्यातच टाकू. याच्यात सगळं टाकलंय, आता फक्त राहिलंय खोबरं आणि हे अजून व्हायचं आहे. होईल, झाकणं देऊन बारीक गॅस करतो. चला मग झालेलं आहे आता. हे आता वाटण टाकू आपण खोबऱ्याचं ना कोथिंबीरीचं. चवीनुसार मीठ टाक. झालं. त्याला 5 मिनटं झाकून ठेवतो बारीक करून.
गाईस, तुम्हाला आमच्या व्हिडिओ आवडत असतील ना, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.